वृषभ राशि अंतिम यात्रेची तयारी करून ठेवा, तुम्हाला असे पण दिवस येतील. तेरा ते जानेवारी तेवीस सावध राहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तेरा ते जानेवारी तेवीस हा काळ वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी महत्त्वाचा आहे, कारण या काळात ग्रहस्थिती वृषभ राशीच्या जीवनात काही बदल घडवू शकते. तुम्हाला सतर्क राहण्याचा सल्ला दिला जातो, कारण या दिवसामध्ये काही आव्हाने किंवा अपेक्षित घटना येण्याची शक्यता आहे. अंतिम यात्रेची तयारी याचा खरा अर्थ मृत्यूशी संबंधित नाही, तर जुन्या गोष्टींचा अंत होऊन नवीन जीवनचक्राची सुरुवात होईल असा संदेश आहे. हा काळ अधिक आत्मपरीक्षणाचा, सुधारणा आणि बदलासाठी असतो. एक. आरोग्यविषयक काळजी. या काळात आरोग्याशी संबंधित काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. पचनसंस्थेशी संबंधित त्रास, सर्दी, खोकला किंवा जुन्या आजारांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आरोग्याची काळजी घ्या. मानसिक ताण, तणाव किंवा चिंता वाढण्याची शक्यता आहे. ध्यान, योग किंवा सकारात्मक विचारसरणी ठेवून स्वतःला स्थिर ठेवा. नियमित झोप आणि संतुलित आहार यावर भर द्या. दोन. आर्थिक बाबी आणि गुंतवणूक. या काळात कोणत्याही प्रकारचे मोठे आर्थिक निर्णय किंवा गुंतवणूक टाळा. जुने कर्ज चुकवण्याचा प्रयत्न करा, परंतु नवीन कर्ज घेणे टाळा. आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे. कोणत्याही व्यवहारात पूर्णतः खात्री करूनच पुढे जा. खर्चावर नियंत्रण ठेवा. नको असलेल्या गोष्टींवर पैसे खर्च करू नका. तीन. नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन. नातेसंबंधात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. परिवारातील सदस्यांबरोबर मतभेद होऊ शकतात. शांततेने चर्चा करा. जोडीदार किंवा प्रिय व्यक्तींसोबत संवादात कटुता येऊ नये यासाठी संयम बाळगा. मित्रमंडळी किंवा सहकाऱ्यांशी वाद होण्याची शक्यता आहे. गरज नसल्यास विवादात पडू नका. चार. व्यावसायिक आणि कामाशी संबंधित मुद्दे. कामाच्या ठिकाणी काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. सहकाऱ्यांसोबत मतभेद किंवा गैरसमज होण्याची शक्यता आहे. नवीन प्रकल्प किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल नाही. वरिष्ठांशी संभाषण करताना योग्य शब्दांचा वापर करा आणि कोणत्याही प्रकारच्या चुकांपासून स्वतःला वाचवा. पाच. प्रवास आणि सुरक्षितता. या काळात प्रवास शक्यतो टाळा, विशेषतः लांब पल्ल्याचा किंवा रात्रीचा प्रवास. प्रवास केल्यास वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. प्रवासाच्या वेळी चोरी किंवा नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मौल्यवान वस्तू जपून ठेवा. सहा. आध्यात्मिक आणि मानसिक विकास. अंतिम यात्रेची तयारी या शब्दाचा सकारात्मक अर्थ असा आहे की जुन्या नकारात्मक गोष्टींना पूर्णविराम द्या आणि आयुष्यात सकारात्मक बदल घडवा.
नियमित ध्यानधारणा आणि प्रार्थना करा. यामुळे मनाला शांती मिळेल. आध्यात्मिक ग्रंथ वाचा किंवा सत्संगात सहभागी व्हा. दानधर्म करा. एखाद्या गरजू व्यक्तीला मदत केल्यास चांगल्या ऊर्जा आकर्षित होतील. यशस्वीपणे काळ पार करण्यासाठी काही उपाय. एक. हनुमान चालिसा किंवा विष्णू सहस्रनाम पठण करा. ग्रहदोष कमी होण्यास मदत होईल. दोन. तुळशीला पाणी घाला. सकाळी तुळशीला पाणी देऊन प्रार्थना करा. तीन. गुरुवार उपवास करा. हे आर्थिक अडचणी कमी करण्यात मदत करू शकते. चार. शांत मनाने निर्णय घ्या. कोणताही निर्णय घाईगडबडीत घेऊ नका. पाच. दानधर्म करा. एखाद्या गरीबाला अन्नदान किंवा कपड्यांचे दान करा. तेरा जानेवारी तेवीस हा काळ वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आव्हानात्मक असू शकतो, परंतु हा काळ नक्कीच सकारात्मक बदलासाठी आणि नवीन सुरुवातीसाठी संधीही देतो. योग्य विचारसरणी, संयम आणि आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवल्यास तुम्ही हा काळ यशस्वीरित्या पार करू शकता. जीवनातील आव्हानेही तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठीच येतात, त्यामुळे घाबरण्याऐवजी त्यांना सामोरे जा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.